हॅलो एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि कालचा ब्लॉग आपण बघितला भोगीचा, म्हणजे जे मी घरून खेंगट भाकरी जे काय सामान घेऊन आले होते तेवाला. आणि आज ओवसण्याचं गावात सगळ्या बायका एकत्र येऊन ओवसायचं आहे. पहिली संक्रांत आहे माझी. तर ब्लॉग पूर्ण कंप्लीट करा, कसं वाटतंय ते कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. आणि मी कशी दिसते ते मला कमेंट करून सांगा.
ती कशी ऍक्टिंग
आता मी ताट भरून घेते, म्हणजे वो ओसण्याचं सामान सगळं घेते.
तुमचं आवरलं का मॅडम? हो मॅडम, तुमचं आवरलं का?
आवरलं की.
आवरलं तुझं? काय केलं तू?
आता माझ्यासोबत तनु पण ओवसायला येणार आहे बरं का.
काय घेऊन चालले तनु?
ते फुलं फुलं ओसणार आहे.
चालते की व्यवसाय पोरी.
भरून घेऊ का अर्धीच घेऊ?
काय तिळगुळ का?
ही वाटी बस ना.
हा तेवढं बस झालं ते.
ही माझी पहिली संक्रांत असल्यामुळे मी हे तीळ तांदळाने ओसणार आहे आणि ह्यांचे बहिणींचे आहेत भरले ओवसा त्याच्यात. बस तेवढं घेऊ. कुंकू राहिले करायचं आणखी.
दोन्हीत पण भर की, दोन्हीत पण भर की.
हा दोन्हीत भरायचं आहे, ते पडतं ना नंतर थोडं थोडं. बस का?
बस. मध्ये मीच भरले.
अशी हळदी भरली याच्यात. तूच भरली का? अजून काय राहिले बे याच्यात? काय लागतं आणखीन?
तीळ तांदूळ तिळगुळ काय नाही मग.
दिदे ह्यात काय लागतं आणखीन?
तीळ तांदूळ काय नाही झालं की बस एवढंच असतंय.
एवढंच असतं ना.
घे चल ना.
प्रत्येकीचा ओझा इथे.
हे दोनच पीठ थांबवायसाठी पीठ.
तुझं काय तुझं काय मधीच
तिचं निवेद निवद निवद नैवेद्य नैवेद्य दाखवायचा.
थांबलो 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 तुझ्यासाठी. त्यांचा पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे आता. आज माझा उपवास आहे आणि आज सकाळपासून मी काहीच नाही खाल्लंय. आता कालचं जे खेंगट असतं ते आज खायचं, मी त्याच्यावरती उपवास सोडायचा. आणि मम्मीने पुरणपोळी पण बनवलेली आहे, ते पण खाय ते खायचं मस्तपैकी. चला आत्ताच. हां हां तर तुम्हाला पण माहीत असेल ना की तुमच्या इकडे पण पुरणपोळी करत असतील.
अशी विसरू नको, मी तुझ्या अंगठी घातली.
हां पुरणपोळी करतात.
तुझी अंगठी घातली, मी तुझी अंगठी घातली.
घालू दे का.
मम्मी अंगठी ना गं पटकन, मला उशीर होतोय.
आमचं ठरलं चौघींचं पण की आम्ही ग्रीन कलरची साडी घालणार आहे, म्हणून आम्ही अशी ग्रीन ग्रीन साडी घातली आहे चौघींनी पण. आता आम्ही निघतो, ऑलरेडी लेट झाले, पण आवरायला पोरी म्हटलं की आवरायला वेळ लागणारच. हा या जेवायला पुरणपोळी खायला चालू आहे.
ओस आले ओस
हे आले ओस ते.
अगं खण ठेवतात त्या, असं काय
ते खंड होते ते मध्ये ओसायचं. तुझं नाही काय, तुझं काय नाही आले होत.
मला वाटलं इथे हळदी कुंकू लावते.
ते खण ठेवतात. चला.
हे बघा, आता आम्ही चौघी जण निघालोय. गावातल्या निम्म्या बायका गेल्यात ऑलरेडी, आम्हाला उशीर झालेला आहे. आणि त्यात मध्ये तुम्ही ते व्हिडिओ ऐकले असेल बघा, बहिणी बहिणी घरी येताना कॉल करून येतात चौघींना आणि जाताना भांडणं करून जातात ना, तशी तरा झाली आता आमची.
आपण नाही बाबा, आपण नाही बाबा, इकडे पाठीमाग.
मग आता काय चाललं होतं तुझं? तिथं चाललं होतं असे. बरं चला, जातो आता आम्ही. आपल्या बायका खूप पूर्ण गच्च भरले मंदिर आतमध्ये. विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. आता आम्ही पहिले इथे गावात देवाला नवखंडीनाथाला वौसून येतो आणि मग इकडे.
हळदी कुंकू लावा आधी.
पाय पड. घे बनवून.
काय काय ते तांदूळ ठेवू ना इथं.
Sorry sorry.
तिळगुळ घ्या गोड गोड.
आज छान घातली बाई दीपा साडी. मी होय फार लय जुनी आहे. हो सुधी ना ग
काय केलं सगळ्या बायका गेल्या मग.
इथं आकडे दिसतात ना.
अशा प्रकारे आमचं ओसून झालं. आम्हाला उशीर झाला होता तसं पण चला, जेवढ्या बायका भेटल्या तेवढ्या, कारण लेट झालं घरी पोळ्याचा स्वयंपाक वगैरे मग सगळं आवरून यायचं वगैरे. तर आणि ब्लॉग कसं वाटतं ते कमेंट करून सांगा. आता पहिली संक्रांत होती माझी. तर आता घरू गावातून घरी आलोय आणि आता तुळशीला बसतो आणि उपवास सोडते, पहिला जेवण करून घेते. ब्लॉग कसा वाटतं कमेंट करून सांगा. आवडतं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.